नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. भारत पाकिस्तान फाळणी, विभाजन विभीषिका दिवस आणि पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त भारतीय जनता पार्टी Parbhani महानगर व पारदेश्वर मंदिर मंडळ तसेच देशभक्त नागरिकांच्या वतीनं भव्य तिरंगा पदयात्रा आयोजित करण्यात आली होती. या पदयात्रेत भाजपाचे माजी राष्ट्रीय सचिव सुनील देवधर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांना संबोधित करताना त्यांनी भारत माता सर्वांची माता असा प्रेरणादायी मंत्र दिला. तसेच महापुरुषांच्या विचारधारेवर चालण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाच्या दरम्यान प्रभाग क्रमांक एक येथे विभाजन विभीषिका दिवस निमित्त कॉर्नर सभा देखील पार पडली. या प्रसंगी भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे, प्रेरणा वरपुडकर, रामकिशन रौंदळे, भालचंद्र गोरे, भीमराव वायवळ, रोहित जगदाळे, अजिंक्य गोंडस्वार, मनीषा जाधव, रुपाली ठाकरे, सुप्रिया मांडे, कलमकिशोर अग्रवाल, संजय रिझवानी, समर्थ बालविहार संचालिका मीनल धावंडकर, संजय कुलकर्णी, दिनेश नरवाडकर, सुप्रिया कुलकर्णी यांच्यासह प्रभागातील नागरिक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पदयात्रेचे आयोजन भाजपा पारदेश्वर मंदिर मंडळाध्यक्ष स्वप्नील पिंगळकर यांनी केले होते. प्रतिनिधी बालाजी कांबळे, D N A Marathi, Parbhani.